नमस्कार. शिक्षक राजूला विचारतात शिक्षक राजूला विचारतात, गोदावरी नदी कुठे आहे? गोदावरी नदी कुठे आहे? राजू सांगतो, गोदावरी नदी जमिनीवर आहे. गोदावरी नदी जमिनीवर आहे. शिक्षक राजूला पुन्हा म्हणतात, हे बघ, नीट नकाशात बघून सांग, नीट नकाशात बघू बघून सांग. राजू शिक्षकाला म्हणतो, सर, गोदावरी नदी नकाशावर कशी असेल? सर, गोदावरी नदी नकाशावर कशी असेल? नकाशा भिजेल ना? <laughs> नकाशा भिजेल ना? धन्यवाद.